नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Vaibhav Hirave, केरन मार्गदर्शक. आज आपण या ठिकाणी द्राक्ष डिपिंगसाठी जे स्पेशल बॉफ ही जी काय टेक्नॉलॉजी आहे, ही टेक्नॉलॉजी या प्लॉटसाठी वापरलेली आहे सेटिंग स्प्रेसाठी. तर ती वापरल्यानंतर आपल्याला फायदे काय काय झाले हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या घडाची जर लांबी पाहिली आपण तर जवळपास या ठिकाणी इतका लांब आपल्याला घड या ठिकाणी मिळालेला आहे. पाकळी जर पाहिली तर पाकळीतलं अंतरसुद्धा आपल्याला या ठिकाणी भरपूर मिळालेलं आहे. <clears throat> त्याचबरोबर नॅचरल थिनिंग जर पाहिली आपण तर थिनिंग पण या ठिकाणी भरपूर झालेली आहे. मनाला जर पॉईंट पाहिला तर पॉईंट पण एकसारखा निघाला आहे. या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहू शकता नॅचरल थिनिंग, बरोबर. हे पहा या ठिकाणी ही पाकळी बघा, पाकळी किती लांब आहे. घडातील जो प्रत्येक मणी आहे हा मणी एकसारखा आहे. या बॉबचे फायदे काय काय झाले, घडाची लांबी वाढली, पाकळीतलं अंतर वाढलं, त्याच्यामुळं घडाची लांबी पाकळीतलं अंतर वाढल्यामुळं नॅचरल थिनिंग आपल्याला एकसारखी मिळाली. आणि नॅचरल थिनिंग एकसारखी मिळाल्यामुळं जी काही आपल्याला पॉईंट पाहिजे हा पॉईंट आपल्याला एकसारखा निघाला. त्याचबरोबर प्लॉटमध्ये शेंडा चालण्यासाठी याची मदत होते. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर शेंडा मारलेला आहे, म्हणजे पूर्ण गर्दी होईल म्हणून शेंडा या ठिकाणी स्टॉप केला आहे. कोणत्या तरी घडाची लांबी पाहिली तर घड लांबी आपल्याला या ठिकाणी चांगली मिळाली. प्रत्येक शेतकऱ्याने या बॉबचा द्राक्ष पिकामध्ये अवश्य वापर करावा, याचे खूप छान असे चांगल्या प्रकारचे फायदे मिळतात. Thank you.